नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, पुन्हा एकदा गणितासंबंधी अत्यंत महत्त्वाचा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर आहे. हा समोर प्रश्न दिसतोय मित्रांनो, बघा, 15चा वर्ग अधिक 75चा वर्ग हे टिंबटिंबच्या बरोबर आहे. पर्याय पाहिल्याबरोबर मी याचं उत्तर एक सेकंदात सांगू शकतो. याचं उत्तर हे आहे. तुम्ही म्हणाल हे कसं सांगता येतं, तर हेच आपल्याला ह्या व्हिडिओत समजावून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि व्हिडिओचा टायटल तुम्ही वाचला असेल, स्क्वेअर मिररिंग. तर स्क्वेअर मिररिंग म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत. आणि स्क्वेअर मिररिंग एकदा तुम्हाला समजलं रे समजलं की स्क्वेअर मिररिंगवर आधारित जेही प्रश्न असतात ते तुम्ही फक्त एक सेकंदात सोडू शकता. आणि स्क्वेअर मिररिंगवर आधारित जे प्रश्न असतात ते प्रश्न जर तुम्हाला स्क्वेअर मिररिंगने सोडवायचं माहीत नसेल तर तुमचा खूप सारा वेळ वाया जाणार, तेव्हाच तुम्हाला त्याचं उत्तर मिळू शकतं मित्रांनो. कारण या ठिकाणी तुम्हाला 15चा वर्ग करावा लागेल, 75चा वर्ग करावा लागेल. या दोघांची किंमत काढल्यानंतर या प्रत्येक पर्यायाची किंमत शोधावी लागेल. कोणत्याशी त्याची किंमत जुळते ना तेव्हा तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. पण स्क्वेअर मिररिंग ज्यांनाही माहीत असेल ते सर्व एक सेकंदात फक्त पाहिल्याबरोबर अशा टाईपच्या प्रश्नाचं उत्तर सांगू शकता. तर चला मित्रांनो, समजून घेऊया स्क्वेअर मिररिंग म्हणजे काय आहे. बेसिक पासून समजून घेणार आहोत मित्रांनो. पण त्याही अगोदर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर तुम्हाला माहिती मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर अतिशय महत्त्वाच्या गणिताच्या टॉपिकवर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला गणित समजावून दिलं जातं. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सुरू करूया स्क्वेअर मिररिंग बेसिक पासून. मिररिंग म्हणजे काय माहिती मित्रांनो? आरशातली प्रतिमा म्हणजे त्याला आपण मिररिंग म्हणतो, बरोबर की नाही? तर आरशातली प्रतिमा ही खरी जी प्रतिमा असते तिच्यासारखीच असते, फक्त काय होतं त्याच्या बाजू डावीची उजवी होते आणि उजवीची डावी होते. तर संख्यांच्या बाबतीत आपण तसं करू शकतो. उदाहरणार्थ 41 या संख्येचं मिररिंग कसं होईल तर 14 होईल. बघा, 4 डाव्या बाजूला होता तो उजव्या बाजूला गेला, 1 उजव्या बाजूला होता तो इथं डाव्या बाजूला गेला, याला म्हणायचं मिररिंग. संख्येचं मिररिंग झालंय, ज्याला आपण नंबर मिररिंग म्हणू शकतो. अजून एक संख्या घेतो बघा, समजा 27चं मिररिंग कसं होईल तर 27चं मिररिंग होईल 72. आलं लक्षात मित्रांनो, हे नंबर मिररिंग झालं. यामध्ये मी दोन संख्या निवडतो, 12चा वर्ग अधिक 25चा वर्ग, याचं मिररिंग कसं होईल सांगा मित्रांनो. आता 12 काय होतील, 21 होतील, एक उजव्या बाजूला आणि 2 डाव्या बाजूला येईल. तर 12चा वर्ग आणि 21चा वर्ग, तर याच्याऐवजी काय होईल, सॉरी 12चा वर्ग अधिक 25चा वर्ग, याच्याऐवजी काय होईल 21चा वर्ग आणि 25चं मिररिंग काय होईल तर अधिक 52चा वर्ग. व्यवस्थितपणे लक्षात घ्या मित्रांनो, इथं फक्त मिररिंग केलं मी, स्क्वेअर मिररिंग होतंय का नाही आपल्याला चेक करायचं आहे अजून.
फक्त मिररिंग कसं होईल आता ह्या वर्गांचं, तर 12चा वर्गाऐवजी 21चा वर्ग झाला आणि 25चा वर्गाचा ऐवजी 52चा वर्ग झाला. आता मित्रांनो लक्षात घ्या, हे मिररिंग झालं पण हे स्क्वेअर मिररिंग आहे का हे कधी समजेल आपल्याला? जेव्हा याची किंमत आणि याची किंमत सारखीच असेल तेव्हाच त्याला स्क्वेअर मिररिंग म्हणतात. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा मेन टॉपिक हाच आहे, स्क्वेअर मिररिंग म्हणजे काय आणि त्याचा उपयोग कुठे होतो. तर स्क्वेअर मिररिंग केव्हा म्हणू शकता तुम्ही, जेव्हा अशी जोडी असेल एखाद्या संख्येची, तिचा वर्ग केलाय, बेरीज केली, त्याच जोडीचं मिररिंग केल्यानंतर जे उत्तर येईल ते उत्तर आणि आधीच्या जोडीचं उत्तर सारखंच असलं पाहिजे. आता इथं चेक करून बघू आपण, याचं उत्तर आणि याचं उत्तर सारखं येत असेल तरच स्क्वेअर मिररिंग म्हणणार आपण. लक्षात ठेवा, 12चा वर्ग 144 होतो आणि 25चा वर्ग 625 होतो. दोघांची बेरीज केली, 5 आणि 4 9, 4 आणि 2 8, 6 आणि 1 7, 789 उत्तर आलं. आता इकडे जाऊया आपण, 21चा वर्ग 441 तुम्हाला माहिती मित्रांनो, 52चा वर्ग नाही माहिती ना, मग 2चा वर्ग करा 4, 5 दुने 10, 10 दुने 20, हातचे आले 2, 5 5 25 आणि 2 27. तर इथं बघा 4 आणि 1 5, 4, 7 आणि 4 11, 31. तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, ही जी जोडी होती 12चा वर्ग अधिक 25चा वर्ग, ह्या जोडीचं उत्तर आलं 789 आणि ही जी जोडी होती याची मिररिंग केल्यानंतर जी जोडी तयार झाली 21चा वर्ग अधिक 52चा वर्ग, याचं उत्तर आलं 3145. तर हे उत्तर आणि हे उत्तर सारखं नाही, म्हणून हे मिररिंग आहे पण स्क्वेअर मिररिंग नाही. आपला टॉपिक आहे स्क्वेअर मिररिंगचा, आणि हे जर स्क्वेअर मिररिंग असलं तर तुम्ही याची जोडी सेकंदात सांगू शकता. इथंच तर खरी गंमत आहे मित्रांनो. आलं लक्षात मित्रांनो, स्क्वेअर मिररिंग केव्हा म्हणायचं, जेव्हा अशा टाईपची जोडी, असा जो सेट असतो वर्गाचा, त्या वर्गाचा सेटचं मिररिंग केल्यानंतर जो वर्गाचा नवीन सेट तयार होतो त्या दोघांचीही किंमत सारखी असली तर त्याला स्क्वेअर मिररिंग म्हणायचं. लक्षात आलं नसेल पुन्हा एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून सांगतो. व्हिडिओच्या सुरुवातीला जे उदाहरण घेतलं होतं मित्रांनो तेच घेतो तुमच्या समोर. बघा, 15चा वर्ग अधिक 75चा वर्ग, याचं स्क्वेअर मिररिंगनुसार मी उत्तर एका सेकंदात सांगितलं होतं. याचं मिररिंग कसं होईल मित्रांनो, याचं मिररिंग करू पहिल्यांदा. 15चा वर्गाचं होईल 51चा वर्ग, बरोबर, 5 आणि 1ची अदलाबदल झाली त्याचा वर्ग, अधिक 7 आणि 5ची अदलाबदल करू, 5 आणि 7 होईल त्याचा वर्ग. हे मिररिंग केलं, ह्या दोघांचीही किंमत, या दोन्ही जोड्यांची किंमत जर सारखी आली तर हे स्क्वेअर मिररिंग असणार. 15चा वर्ग 225, 75चा वर्ग किती येतो मित्रांनो, 5चा वर्ग 25 येतो आणि 7 आणि 8, 8 7 56. तर अशा पद्धतीने ह्या जोडीचं जे उत्तर असणार आहे ते आहे 5 आणि 5 10, हात चाले 1 5 आणि 56 2 58.
5850. आता आपण 51चा वर्ग करू. 51चा वर्ग माहीत नसेल तर कसा करायचा माहिती तुम्हाला. 1चा वर्ग केला 1, 5 एके 5, 5 5 दुने 10, हातचा आला 1, 5 5 25 आणि 1 26. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने वर्ग कसा करायचा मी तुम्हाला वर्ग करण्यासंबंधीचा व्हिडिओ दिलाय मित्रांनो, तो नक्की पाहून घ्या. तर 51चा वर्ग केला मी झटकन. इथं 57चा वर्ग करायचा आहे. 7चा वर्ग केला, 7 7 49, 7 आले 4, 7 5 35 दुने 70, 70 आणि 4 74, हातचे 7 आले, 5 5 25, 25 आणि 7, 7 आणि 5 12, 32. तर मी दोघांची पुन्हा इथं मांडणी केली, बेरीज करतोय आता. 9 1 10, हातचा आले 1 5, 6 2 8, 3 2 5. बघा मित्रांनो, इथं हा जो सेट होता या सेटचं उत्तर आलंय 5850. याचं मिररिंग केल्यानंतर जो नवीन सेट तयार झाला त्या सेटचं सुद्धा उत्तर आलंय मित्रांनो 5850. याचा अर्थ असा होतो की हे जे मिररिंग केलंय हे स्क्वेअर मिररिंग आहे. संख्यांची किंमत, या सेटची किंमत जर मिररिंग केल्यानंतर जो सेट तयार होतो तो सेट आणि आधीचा सेट या दोघांची किंमत जर सारखी आली तर समजायचं हे स्क्वेअर मिररिंग आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, यालाच म्हणायचं आहे स्क्वेअर मिररिंग. अशा ज्या जोड्या असतात ह्या जोड्या स्क्वेअर मिररिंगच्या जोड्या असतात. आता व्हिडिओच्या सुरुवातीला मी हा प्रश्न घेतला होता, 15चा वर्ग अधिक 75चा वर्ग हे कुणाच्या बरोबर आहे? तर पर्यायामध्ये मला जर ही 15 आणि 75ची ही जोडी जर मला माहीत असली ना का ही स्क्वेअर मिररिंगची जोडी, तर हिची मिररिंग केल्यानंतर जी जोडी तयार होईल तेच त्याचं उत्तर असेल. आणि एकदा ते माहीत असलं की आपण याचं मिररिंग करू शकतो आणि ते मिररिंग पर्यायामध्ये दिसलं की लगेच तोच पर्याय हे त्याचं उत्तर असतं. तुम्ही म्हणाल मग एवढ्या सगळ्या मिररिंगच्या जोड्या कशा शोधून ठेवायच्या? तर मित्रांनो अजिबात काळजी करू नका. ही जी मिररिंगचा हा जो सेट आहे, ही जी एक जोडी आहे त्यावरून ही दुसरी जोडी तयार झाली. अशा ह्या ज्या जोड्या, ही एक जोडी सांगितली मी, अशा स्क्वेअर मिररिंगच्या फक्त 5 जोड्या आहे मित्रांनो, फक्त 5. आणि त्या ह्या 5 जोड्या आहे मित्रांनो. त्यातली ही पहिली जोडी आपण पाहिली, 15चा वर्ग अधिक 75चा वर्ग, याचं मिररिंग केल्यानंतर जी जोडी तयार होते ना मित्रांनो, 51चा वर्ग अधिक 57चा वर्ग, ह्या दोन्ही जोड्यांची किंमत सारखीच असते. एक जोडी लक्षात ठेवली की आपोआप दुसरी जोडी आपल्याला मिळते. ही सुद्धा जोडी लक्षात ठेवा मित्रांनो, तिसरी, चौथी आणि पाचवी स्क्वेअर मिररिंग संबंधीच्या ह्या फक्त दोन जोड्यांनी तयार झालेल्या, दोन वर्गसंख्यांनी तयार झालेल्या बेरजेच्या ह्या फक्त 5 स्क्वेअर मिररिंगच्या जोड्या आहेत. ह्या जोडीमुळे कोणती मिररिंग तयार होईल मित्रांनो? 14 आहे तर 41चा वर्ग अधिक 78चा वर्ग, ही दुसरी जोडी आपोआप मिळते आपल्याला. हा लक्षात ठेवला की हा मिळतोच आहे.
आणि याचं काय होईल, 17चं 71चा वर्ग अधिक 48चा वर्ग असं तयार होईल. त्यानंतर 26चं 62चा वर्ग अधिक 97 ऐवजी इथं 79चा वर्ग होईल आणि इथं मात्र 72चा वर्ग अधिक 69चा वर्ग. आलं लक्षात मित्रांनो? ह्या 5 जोड्या लक्षात ठेवल्या तर त्याचं मिररिंगमुळं कोणता नवीन सेट तयार होतो तो तुम्हाला लगेच लक्षात येईल. त्यासाठी तुम्हाला ह्या 5 जोड्या लक्षात ठेवाव्या लागतील, बरोबर? प्रश्न मी ह्या जोडीवर आधारित विचारला होता, तोच प्रश्न असाही येऊ शकतो, 51चा वर्ग अधिक 57चा वर्ग हे टिंबटिंबच्या बरोबर आहे. तर मित्रांनो तुम्ही जर ही मिररिंगची जोडी लक्षात जर ठेवली तर तुमच्या लक्षात येऊन जातं की 51चा वर्ग अधिक 57चा वर्ग हे 15चा वर्ग अधिक 75चा वर्ग ही मिररिंग आहे. आणि मग याचं उत्तर मित्रांनो पर्यायामध्ये बरोबर हे असणार. तर याच्यावरून हे विचारतात किंवा याच्यावरून हे किंवा याच्यावरून हे किंवा याच्यावरून हे, याच्यावरून हे, अशा ह्या 10 जोड्यांमुळं काय होईल, तुम्हाला खूप सारे वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. स्क्वेअर मिररिंग संबंधी हे अत्यंत महत्त्वाच्या 5 जोड्या आहे. ह्याच जोड्या तुम्हाला मला सांगायच्या होत्या, पण ह्या जोड्या म्हणजे नेमकं काय आहे तर हे स्क्वेअर मिररिंग आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि हे तुम्हाला माहीत नसेल म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलो मी. आता तुम्हाला जर प्रश्न आला 71चा वर्ग अधिक 48चा वर्ग बरोबर किती आणि पर्यायामध्ये तुम्हाला याची मिररिंगची जोडी दिली असेल तर तुम्हाला हे माहीत करून ठेवावं लागेल की 17चा वर्ग अधिक 84चा वर्ग ही स्क्वेअर मिररिंगची जोडी आहे. पण प्रत्यक्षात प्रश्न मात्र देताना असा दिला, 17चा वर्ग अधिक 84चा वर्ग असा नाही दिला, तर त्याचं मिररिंग करून दिला. तर तुम्हाला माहिती मित्रांनो याचं मिररिंग केल्यानंतर पुन्हा 17चा वर्ग अधिक 84चा वर्ग असं होणार आहे. तर हे आपण लक्षात जर ठेवलं तर या टाईपचा जो प्रश्न असतो तो तुम्हाला सेकंदात सोडवता येईल. कोणतीही जोडी घेऊन मिररिंग करता येणार नाही, फक्त ह्या 5च जोड्या आहेत मित्रांनो, हे महत्त्वाचं लक्षात राहू द्या. एखादा मित्र म्हणेल सर मी 13चा वर्ग अधिक 15चा वर्ग बरोबर 13चा 31चा वर्ग अधिक 51चा वर्ग केला चालेल का? अजिबात नाही चालणार. ती मिररिंगची, ती फक्त मिररिंग आहे, स्क्वेअर मिररिंगची जोडी नाही. स्क्वेअर मिररिंगच्या फक्त ह्या 5 जोड्या आहे, लक्षात राहू द्या. ह्या तुमच्या कायमस्वरूपी तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा मित्रांनो. यावर आधारित प्रश्न आला तर एक सेकंदात तुम्हाला याचं उत्तर मिळेल. तर चला मित्रांनो, काहीतरी नवीन तुम्हाला शिकायला मिळालं असेल आजच्या व्हिडिओमधून अशी मी आशा करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
आणि मित्रांनो, आपल्या गणिताच्या व्हॉट्सॲप चॅनलला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सॲप चॅनलची लिंक ठेवली, त्या लिंकला टच करा, व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका मित्रांनो. शेअर केल्याने आपल्या चॅनलचा सपोर्ट वाढतो. तर मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या गणिताच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.